मी नम्र विनंती करणार आहे आपण सर्वांना संबोधित करण्याकरता भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते तथा विधान परिषदेचे आमदार आदरणीय प्रवीणजीत धरेकर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव यांच्या प्रचाराच्या निमित्तानं होत असलेल्या सभेस उपस्थित महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आपल्या सगळ्यांना आदरणीय असणारे अचितादा पवार सन्माननी उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननी अतुल लेनके माजी आमदार सन्माननीय शरद सोनावणे भारतीय जनता पार्टीच्या नेत्या रणरागिनी आशाताई गुसके सन्माननीय राष्ट्रवादीच्या नेत्या ताई शिंदे देवेंद्रजी शहा सन्माननीय बांदलजी संजय काळेजी भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी शिवसेना आरबीआय रासप सर्व घटक पक्षांचे सन्माननीय व्यासपीठावरील पदाधिकारी मनसे मनसे तर आमचं जुनं आहे त्याच्यामुळे नाव घेतलंच पाहिजे मनसे बघाच आहे सर्व मान्यवर बंद भोगिंदा आणि मातानो या सभेच्या उपस्थितीवरून जुन्नर निर्धार पक्का केला आहे की प्रचंड मतादित्यन या ठिकाणी जिल्हामदना शिवाजीराव आडारव यांना या ठिकाणी आम्ही निवडून देणार आहोत व्यासपीठावरचं चित्र या ठिकाणी अत्यंत चांगलं आहे मराठी बांदल उल्लेख केला हे व्यासपीठावर अतुल डेमकी दिसत आहेत आमदार त्या ठिकाणी शरद भाऊ सोनावणे दिसत आहेत आणि आशातही भुसके दिसत आहेत आणि त्यामुळे आता राहिलं कोण आणि हे एकत्रित येण्याची किन्या काय बांधवानो आणि भगिनीनो ये एकत्रित येण्याची किन्यागार पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब कारण या राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ रावजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना भाजप सोबत आजी। दादा आली त्यानंतर सन्माननीय अजितदादा पवार विकासाच्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टी सोबत आले आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजप राष्ट्रवादी वज्रमुख या ठिकाणी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली केवळ आणि केवळ महाराष्ट्राच्या विकासासाठी त्या ठिकाणी झालेली आहे आणि मानवान हेच लोकांना पाहिजे कोण खासदार होतोय कोण आमदार होतोय यापेक्षा विकासाच्या दृष्टीने माझ्या पदरात काय पडतंय माझ्या तालुक्याच्या विकासासाठी कोण काय करतंय सरकार कोण काय करतंय याला त्या ठिकाणी महत्व आहे आणि म्हणून मी मोठा की तू छोटा मी मुख्यमंत्री की मी उपमुख्यमंत्री याचा विचार न करता या ठिकाणी या महाराष्ट्राचं हित आमच्यासाठी महत्वाचं आहे हा विचार घेऊन शिंदे साहेब फडणवीस साहेब आणि अजितदादा या ठिकाणी महाराष्ट्राच्या विकासासाठी एकत्रित आले आणि तेच खालपर्यंत या ठिकाणी जाताना दिसतं निवडणूक केवळ या ठिकाणी जिंकण्यासाठी एवढं नाहीये ही निवडणूक उद्याच्या महायुतीमध्ये भविष्यामध्ये विश्वास निर्माण निवडणूक आहे निवडणुकीमध्ये विश्वास आला महायुतीचे सगळे खासदार या ठिकाणी निवडून आले तर भविष्यामध्ये महायुतीचा नाद कोणी करणार नाही अशा प्रकारची ताकद या महायुतीच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये आज निर्माण झालेले आपल्याला दिसते बांबोळी निवडणूक जेव्हा जुल्हा वासियांसाठी किंवा शिर लोकसभा मतदारसंघासाठी महत्वाची नाही

جسل देशासाठी एवढ्यासाठी म्हणतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी या देशाचं नेतृत्व करत असताना जे साथ जे वर्ष वाल्याला ना जमलं नाही ते दहा वर्षाच्या कालावधीमध्ये करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला देशाला एका उंचीवर त्या ठिकाणी नेण्याचा ने प्रयत्न पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केला गरीबाच्या कल्याण नाहीतर मी त्यांच्या कामाचा पाडा या ठिकाणी वाचू शकतो बांधवांना मला सांगा चार पंत चा, दी दी चा दा कोटी पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून घर या देशात कधी मिळाली होती गरिबांना घर देण्याचं काम केलं दहा कोटी त्या ठिकाणी उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून गॅस कनेक्शन देण्याचं काम या देशात झालं इज्जत घराच्या माध्यमातून जवळपास बारा कोटी माध्यमात जल जीवन मिशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी घरामध्ये कनेक्शन दिली गेले पंचवीस कोटी लोकांना गरीबी रेषेच्या बाहेर त्या ठिकाणी काढलं पस्तीस करोड लोकांना आयुष्यमान भारत कार्ड दिले हे कधी पाहिलं होत हे केवळ या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहे म्हणून या ठिकाणी शक्य आहे म्हणून तुमचा आशीर्वाद शिवाजीराव पाटलांना त्या ठिकाणी शिवाजीराव आढळरावांना त्या ठिकाणी हवाय ज्या वेळेला मी अब्की बार बार बोलतो त्या छत्रपतींच्या मातीतला या भूमीतला जन्मभूमीतला खासदार चारशो मध्ये असणार की नाही कारण त्या छत्रपतींचं नाव घेऊन मोदी राज्य करतात ज्या छत्रपतींचा आदर्श घेऊन एकही सभा त्यांची महाराष्ट्रातली संपत नाही त्या मोदी साहेबांच्या चारशोच्या माळेमध्ये अभिमानानं मताधिक्यानं शिवाजीराव आरणीराव गेले पाहिजे काळजी आपण या ठिकाणी सगळ्यांनी घेतली पाहिजे प्रश्न अनेक प्रश्न सुटतील हे कोण प्रश्न सोडवणार केंद्रात तर मोदी साहेब येणार आहेत ना, ना। देशवासियांनी निर्धार केलाय देशाचे पंतप्रधान मोदी असतील सरकार केंद्रामध्ये आमचं येणार आहे आपलं येणार आहे महायुतीच येणार आहे राज्यामध्ये या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अजितदादा फडणवीस साहेबांचं सरकार आहे मग केंद्रात सरकार आमचं राज्यात आमचं भया या दिवट्याला निवडून देऊन निधी कुठून आणणार विकास कशी करणार या ठिकाणी दादा राज्याचे अर्थमंत्री पैसे कोणाकडे आहेत जलसंपदा मंत्री देवेंद्रजी त्या ठिकाणी धरण पाणी प्रश्न कोण सोडवणार परंतु या ठिकाणी आणि येणाऱ्या निकालामध्ये आपल्याला ते दिसून आणि म्हणून दादाचा चेहरा प्रफुल्लित बघत असताना जरा रोहित पवारचा चेहरा बघा ठिकाणी आपल्या समोर आढावा घेऊन आलाय आहे काम असणारे देवेंद्र फडणवीस साहेब या महाराष्ट्राच्या विकासासाठी झटत आहेत सर्वसामान्यांमध्ये आपला वाटणारा मुख्यमंत्री एकनाथ रावजी शिंदे आपले सगळं आपल्याकडे आहे तुमच्याकडे आहे काय तुमच्याकडे राहुल गांधी आमच्याकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी तुमची आमची तुलना होऊ शकत नाही आणि म्हणून या कार्यकर्त्यांची जी फळी आहे फौज आहे ती या ठिकाणी आढळ राहण्यासाठी तेरा तारखेपर्यंत कामाला लागली पाहिजे मी मुस्लिम बांधवाला धन्यवाद देईन की आपण या ठिकाणी आढळ्या मागे आहात आपण या ठिकाणी अजितदादांच्या आणि राष्ट्रवादीच्या मागे आहात मी तुमचं मनापासून अभिनंदन करेन परंतु आपल्याला दादा का मला तर मला वाटत पन्नास हजाराचं मताधिक्य देण्याची क्षमता देण्याची ताकद या जुन्नरच्या मातीत आहे आणि ते पन्नास हजाराचं मताधिक्य देऊन या ठिकाणी शिवाजीरावांना